नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Dhawan. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एका नवीन व्हिडिओसह आलेलो आहोत. तर मित्रांनो, महास्वयंविषयी खूप मुलांच्या अशा कमेंट येतात आणि आता महाराष्ट्र शासनाने पूर्णपणे महास्वयंचं पोर्टल चेंज केलेलं आहे, ते त्याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, प्रथम तुमचं गुगल क्रोम उघडून घ्यायचं आहे, त्यावरती टाईप करायचं आहे महास्वयं. महास्वयं टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर मित्रांनो, जी पहिली वेबसाईट येईल त्याला क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यासारखं काहीच बघायला भेटत नाहीये. तुम्ही लॉग इन कुठून करणार आहात, कुठे इथं तुम्हाला लॉग इनचा उजव्या कोपऱ्यामध्ये लॉग इनचा तक्ता दिलेला असतो, तो कुठे आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला जुन्या साईटवर जर जायचं असेल तर इथं रोजगारवरती क्लिक करायचं आहे. रोजगारवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर मित्रांनो, हे झालं पूर्णपणे तुमचं महास्वयंचं ओरिजिनल पोर्टल ओपन. कारण हे पोर्टल डायरेक्टली आता येत नाहीये, त्यासाठी भरपूर मुले असे आहेत की त्यांना अडचणी येत आहेत. तर इथून तुम्ही तुमचं इथून जॉब सीकर ट्रेनिंग लॉग इनवरती तुम्ही क्लिक करू शकताय. आणि तुम्हाला जर नवीन नोंदणी करायची असेल तर माझा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही पूर्णपणे नोंदणी करू शकताय. कशी करायची, एडिटिंग कशी, तुमचं नाव वगैरे चुकलं असेल तर तुम्ही चेंज कसं करू शकता ते पण मी व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर सविस्तर व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.